हा व्हिडिओ योगा विथ छाया या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि या महिलेचं सर्व स्तरातून कौतुक झालेलं आहे. त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर ही महिला सर्व व्यायाम आपणास करताना दिसत आहे आणि कठीणातला कठीण व्यायामसुद्धा मित्रांनो ही महिला करत आहे आणि या महिलेचं सर्व स्तरातून होतंय कौतुक. आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे आणि कोट्यवधी लोकांनी हा व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर देखील केलेला आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे कठीणातला कठीण योगासन ही महिला साडी परिधान करून हा व्यायाम करत आहे. आपणास या व्हिडिओमध्ये बघू शकता आणि आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता आणि नेटकऱ्यांनी सुद्धा या महिलेचे चांगलेच कौतुक केलेले आहे.